नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे अजय बारस्कर यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध चुकीचं वक्तव्य केलं आहे त्यामुळे समस्त सावळी गावच्या वतीनं अजय बारस्कर उपखंडू यांचा जाहीर निषेध करण्यात येत आहे तसेच सावडीगाव देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देत पूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत उभा राहील अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये समस्त सावडी गावाच्या ग्रामस्थांनी दिली आहे यावेळी भरत खकाळ संजय आडोळे राजेंद्र बारसकर सचिन बारसकर चंद्रकांत बारसकर रवींद्र वाकळे महेश काळे मनोज बारसकर दिलीप वाकळे विजय दंडवते राजेंद्र वाकळे केशव वाकळे आदी सावेडी ग्रामस्थ उपस्थित होते सावडी गावाचा कुठलाही निर्णय सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन ठरवत असतात परंतु या अजय बारसकर यांनी जे काही वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याशी सावडी गावाच्या ग्रामस्थांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही हा त्यांच्या व्यक्तिगत फायद्यासाठी त्यांनी केला आहे त्यांना वक्तव्य केल्यानंतर हे ग्रामस्थांनी समजून सांगायचा प्रयत्न केला, केला परंतु त्यांचं कुठलंही ऐकायची भूमिका नाही मराठा समाज विरोधी त्यांची भूमिका असल्याचं स्पष्ट होत आहे असं देखील पत्रकार परिषद मध्ये ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात आलंय सर्वप्रथम आज आपण सगळे इथं उपस्थित झाले गावकऱ्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी याच्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो गेल्या भरपूर वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जो झटत आहे त्याला आज अंतिम त्याचा अंतिम टप्पा आज येऊ पाहत आहे त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ही सर्वात मोठी आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर या समाजाचं नेतृत्व मोठ्या स्वरूपात जर कोणी करत असेल तर त्याचं संपूर्ण श्रेय व त्याचं संपूर्ण क्रीडे मनोज जरांगे पाटलांना जात गेल्या काही दिवसांपासून आमच्या गावातील ग्रामस्थ अजय बारसकर यांचा काहीतरी अडचण झाल्यामुळे ते जारंगे पाटलांवरती वैयक्तिक स्वरूपावरती टीका करत आहेत तर एक ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्वजणांनी काल इथं ह्याच मंदिरामध्ये सर्व वाकळे परिवार असेल भारस्कर परिवार असेल दंडवते आडोळे परिवार असेल या सर्व परिवारांनी मिळून इथे मीटिंग घेतली व या मध्ये आमचा सर्वांचा एक ठराव झाला की अजय भारस्कर उर्फ खंडू भारस्कर यांचं जे यांनी जे वक्तव्य मनोज जारंगे पाटलांबद्दल केलं हे संपूर्णपणे चुकीचं आहे त्यांच्या या भूमिकेशी गावातील एकही नागरिक हा त्यांच्या त्यांच्या वक्तव्याला समर्थन करत नाही गावकऱ्यांचं गावकऱ्यांचा गाव पूर्ण पाठिंबा पहिल्यापासून मनोज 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 जरांगे साहेब यांच्या पाठीशी राहिलेला आहे नुकतंच त्यांनी आता मुंबईला जाऊन आले ते मुंबईला मोर्चा गेला होता त्या मोर्चामध्ये गावातील या सर्व परिवारातील लोक हे ट्रॅक्टर गाड्या जसं जमेल तसं त्यांच्या सोबत गेले होते त्यामुळं आज अजय बारसकर हे जे काही बोलत आहेत मनोज जर, मनोज जरांगे पाटलांवरती तर ते संपूर्णपणे चुकीचं आहे त्याचा ग्रामस्थांच्या वतीने आम्ही पूर्णतः निषेध व्यक्त करतो व मनोज जरांगे पाटलांना आम्ही गाव गावकऱ्यांच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने सावळी गावाच्या वतीने त्यांना पाठिंबा जाहीर करतो व त्यांच्या इथून पुढच्या प्रत्येक आंदोलनामध्ये हे सावळी गाव पूर्ण ताकदीनिशी उभं राहील की तुम्हाला ग्वाही देत आ, बरेच चार पाच दिवसापासून आपण जारांगे पाटील पाटील मराठा आरक्षण या आंदोलनासाठी उपोषणाला बसलेत आणि झटत त्याच आंदोलनाचा भाग म्हणून अजय बारसकर या व्यक्तीने मनोज जारांगी पाटील यांच्या विरोधात किंवा काहीतरी असे वक्तव्य वे केलेत की ज्यामध्ये त्यांचा बारसकर म्हणून उल्लेख येतो सायडे गाव म्हणून उल्लेख येतो वाकळे म्हणून उल्लेख येतो किंवा सायडी गाव गावाचा उल्लेख येतो तर त्या अजय महाराजांचं जे वक्तव्य ते हे वक्तव्य सावडी ग्रामस्थांनी आम्ही सगळ्यांनी चर्चा केली की त्या वक्तव्याचं काय करायचं बो तर सगळ्यांनी गाव ग्रामस्थांनी मिळून दोन तीन वो मिटिंग केल्यानंतर असं ठरलेलं आहे आणि सगळ्यांचा शंभर टक्के पाठिंबा हा जरांगी पाटलांबरोबरच असणार आहे जारांगी पाटील हे मराठा समाजाच्या फायद्यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी भांडतायत आणि त्या व्यक्तीला मराठा समाजाच्या आरक्षण मिळण्याच्या आंदोलनासाठी आम्ही सगळेजण सावडी ग्रामस्थ सहभागी होऊन साथ देणार आहोत त्यांच्या पाठीशी उभे आहोत परंतु अजय महाराजांनी जे वक्तव्य केलं हे त्यांचं वैयक्तिक काहीतरी विषय असेल वैयक्तिक त्यांचे नैराश्य असेल वैयक्तिक त्यांचं काही असू शकतं हे त्यांचं वैयक्तिक मत आहे त्यांच्या अजय ते वारसकर ह्या व्यक्तीच्या मताशी किंवा त्यांच्या वक्तव्याशी सायडी ग्रामस्थ म्हणा नातेवाईक म्हणा किंवा त्यांचं कुटुंब म्हणा याचा कुणाचाही काहीही संबंध नाही सावडी गाव सावडी ग्रामस्थ हे संपूर्णपणे ताकदीने सगळे मनोज जारंगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्यामध्ये त्यांच्या पाठीशी आहोत हे आम्ही स्पष्ट करतो नमस्कार मनोज जरांगी पाटील पाटलांनी जे काही मराठ्यांच आरक्षण आंदोलन सुरू केलं आहे त्या अत्यंत मराठ्यांच्या जेवळाच्या प्रश्नाला सध्या जे, जे काही आमच्या या ठिकाणी ग्रामस्थ अजय बारसकर यांनी जे काही त्यांना ट्रोल करण्याचं किंवा त्यांच्या माध्यमातून जनांगी साहेबांना व्यक्तिगत प्रश्न विचारायचा जो काही प्रयत्न केला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी गावाच्या वतीने निषेध करतो आणि आणखी एक असं की अजय बारसकर हे सावडीच्या संपर्कातून बऱ्याच वर्षापैकी पूर्वी शेजारील गावात राहिले गेलेले आहेत त्यामुळे सावडी गावाचा या ते ठिकाणी उल्लेख करू नये भाव त्याच्यामुळे आमचे सावडी गावातील बरेचसे ग्रामस्थ विकसित झालेले आहेत काल या ठिकाणी या संदर्भात चर्चा झाली आणि त्यांचं या वक्तव्यावरच खंडन करण्यासाठी आणि निषेध करण्यासाठी काल ठराव पास झाला आणि या ठिकाणी आमचं संपूर्ण गाव धरणे असं या ठिकाणी आमचं सर्वांचं म्हणून बोलणं झालं आज या ठिकाणी आमचे सर्व सावडी ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांनी मनोज जरांगी पाटील यांचं जे काही आंदोलन आहे मराठा समाजासाठी आरक्षण मिळण्यासाठी तर त्या आंदोलनामध्ये ग्रामस्थांच्या वतीने त्यांना त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि त्यांचं जे आंदोलन आहे अगदी पाच सहा महिन्यापासून त्यांचं चा आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये आम्ही जरी तिथं प्रत्यक्ष सहभाग नसला आमचा तरी गावातून आम्ही त्यांच्या भूमिकेला नेहमीच समर्थन दिलेलं आहे परंतु आता मुंबईला माशी वाशी येते ज्यावेळेस त्यांचं आंदोलन होतं सव्वीस तारखेला त्या आंदोलनामध्ये सुद्धा गावकरी आमच्या इथून प्रत्येक घरामधून एक एक दोन दोन व्यक्ती त्या ठिकाणी गेले होते आणि त्या भूमिकेशी त्यांच्या सहमत होतो परंतु आता अचानकपणे आमच्या गावातील ग्रामस्थ अजय पारस्कर यांनी जरांगे पाटील यांच्या विरोधात जी काही भूमिका घेतलेली का आहे त्या भूमिकेशी सावळी गावचा सा कुठलाही संबंध नसून त्यांचं ते व्यक्तिगत स्वरूपाचं मत आहे तर आमचं आमचे ग्रामस्थ गावकरी यांनी काल ठराव केला की या सर्व भूमिकेत अजय महाराज बारसकर ते, यांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्यामध्ये आमच्या ग्रामस्थांचा कुठलाही संबंध नाही त्यामुळे त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जरंग पाटील यांचं जे आरक्षण संबंधित जे आंदोलन आहे त्याला आम्ही जाहीर पाठिंबा करतो तसंच या पुढील काळामध्ये जे काही सामाजिक कार्य असेल त्या कामामध्ये त्यांना यापुढे अजय महाराज बारासकरांना बोलायचं की नाही बोलायचं या संदर्भात गावकरी मिटिंग घेतील आणि त्यानंतर तो निर्णय घेतील मी ऍडव्होकेट महेश काळे सावडी गावातच माझा जन्म झाला इथंच लहानसा मोठा झाला मराठा आरक्षणाच्या बाबतीत असो किंवा मराठा क्रांती मोर्चाच्या बाबतीत असो सावडी गावाने भरघोस अशा पद्धतीचं योगदान हे मराठा समाजासाठी आज पावित्र दिलेलं आहे संभाजी ब्रिगेड असल मराठा सेवा संघ असल यामध्ये सावडी गावातील अनेक नागरिक कार्यकर्ते सहभागी होते आणि मनोज दारांगे पाटलांच्या रूपाने जो एक प्रामाणिक नेता मराठा समाजाला आज मिळालेला आहे आणि त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात जो विस्तृत असा लढा उभारलेला आहे त्या लढ्यामध्ये सावडी गाव ग्रामस्थ हे तन मन धनाने संपूर्णतः झोपून देऊन काम करत आहेत आमच्या गावातील नागरिक बारस्कर कुटुंबातील असतील वाकळे असतील किंवा इतर असतील सर्व मुंबईसाठी सुद्धा आंदोलनाला गेलेले होते आणि आजही मनोज दरंगे पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभा आहेत परंतु अजय बारस्कर नामक व्यक्तीने जो जरंगे पाटलांवर विविध प्रकारचे आरोप केलेले आहेत व त्यांच्या भूमिकेला विरोध दर्शवलेला आहे त्यांच्या मताशी सावडेगाव ग्रामस्थ हे सहमत नाहीत राजे बारसकर यांचे जे, जे काही वक्तव्य मनोज दरांगे पाटील यांच्या बाबत केलेले आहेत त्यांचा सावडी गावाचा एक नागरिक म्हणून मी निषेध व्यक्त करतो सावडी गावाच्या वतीने त्या मताशी आम्ही सह सहमत नाहीत त्यानंतर त्यांचे जे काही आक्षेप असतील त्याबद्दल आमचं एवढंच सांगणं आहे की दरांगे पाटलांच्या रूपाने जो एक प्रामाणिक नेता मिळालेला आहे आणि या लढ्याला यश येतंय असं दिसतंय चोपन्न लाख मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि जो रास्त मार्ग आहे कायदेशीर मार्ग आहे त्याच्यासाठीच जारंगे पाटील जर उपोषण करत असतील आंदोलन करत असतील तर एक समाज म्हणून त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे वैयक्तिक हेवेदेवेपोटी कुणीही त्यांच्यावर टीका करू नये एक समाज म्हणून सर्वांनी त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि पुन्हा एकदा मी इथं नमूद करतो की आम्ही सर्व सावडीगाव ग्रामस्थ सर्व म्हणजे सर्वच कुणीही याच्यात राहिलेलं नाही तर हे दरांगी पाटलांच्याच मागे आहोत आणि अजय बारसकर यांच्या वक्तव्याचा विधानाचा भूमिकेचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो प्रतिनिधी स्वामी ओसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर